आजच्या व्हिडिओमध्ये उकडीच्या मोदकांचं असं एक छान प्रेमिक्स तयार केलेलं आहे. फक्त दुधामध्ये मिक्स केलं की अगदी पाच सहा मिनिटात तुम्ही उकडीचे मोदक तयार करू शकता. गणपती बाप्पा घरी यायचे झाले की भरपूर पाहुणे येतात, खूप कामंसुद्धा असतात. मग अशा वेळेस हे प्रेमिक्स आपल्याला अगदी कारगर ठरू शकतं. फक्त दुधामध्ये मिक्स करायचं की अगदी पेढ्याप्रमाणे माव्याप्रमाणे तुमचे हे उकडीचे मोदक तयार होतात. अगदी उकडीच्या मोदकांना जी काही जिन्नस वापरतो अगदी ते सगळे आपण यामध्ये वापरलेलं आहे. आता सेम प्रीमिक्सपासून तुम्ही छोटे छोटे लाडू किंवा असे छान पेढेसुद्धा तयार करू शकता. बाप्पाच्या नैवेद्यासाठी, प्रसादासाठी असं एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असलेली ही रेसिपी आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात इथे आपण मोदकाच्या प्रीमिक्सपासून तयार करणार आहोत. तर त्यासाठी कढई छान गरम केली की यामध्ये अर्धा चमचा आपण खसखस घेतलेली आहे. खसखस भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. खसखस भाजत असताना गॅस खूप जास्त मोठा करायचा नाही, तर मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत एक मिनिटभर अशी छान खरपूस आपण खसखस भाजून घेतली आहे. आता इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली आहे, जी ओल्या नारळापासूनच तयार केली जाते. कशी तयार करायची त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. वरच्या दिशेला उजवीकडे I button दिसत असेल तिथे फक्त क्लिक करा, म्हणजे ही रेसिपी तुम्हाला बघता येईल, त्याची लिंक दिलेली आहे. आता डेसिकेटेड कोकोनट पावडर अशी तयार करून ठेवली की अगदी सणासुदीसाठी, गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला वापरता येते, म्हणजे अशी नक्की करून ठेवा. आता हे खोबरं किंवा डेसिकेटेड भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर साधारणतः एक मिनिटभर फक्त हलका हलका सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेतलंय. रंग फार जास्त बदलायचा नाही, खूप जास्त याला करपवायचं नाही. हलकं हलकं झालं की आपण हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि एका बाजूला थंड करायला सोडून देणार आहोत. जर तुम्ही ओलं खोबरं घेताय तर एक पाच मिनिटं तुम्हाला हे चांगलं भाजून सुकवून घ्यायचं आहे. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. यामध्ये चमचाने दोन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी वनस्पती डालडा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. तूप छान कडकडीत गरम झालं की आवडीप्रमाणे यामध्ये सुकामेवा घ्यायचा आहे, ज्यामध्ये तीन चार काजू, तीन चार बदाम अगदी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, पाच सहा मनुका घेतलेला आहे. सुकामेवा आवडीनुसार कमी अधिक करू शकता. साधारणतः एक दोन ते तीन चमचे आपण इथे सुकामेवा घेतलेला आहे. आता खूप जास्त याचा रंग न बदलता मनुका खूप फुलून द्यायचा नाही, हलका हलका तळला गेला की आपण भाजणं बंद केलेलं आहे. आता यामध्ये सेम मेजरिंग कपने आपण इथे एक कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुगंधित मोदक पीठ जर असेल, कसं तयार करायचं त्याची सुद्धा रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनेलवर शेअर केलेली आहे. वरच्या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते सुद्धा वापरू शकता किंवा रोजच्या वापरातलं तांदूळाचं पीठ असेल ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. जे काही घरामध्ये उपलब्ध असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ घरामध्ये नसेल तर साधारणतः दीड ते पावणे दोन कप जाड पोहे हलकेसे भाजायचे, मिक्सरला छान बारीक पावडर करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. आपण रोजच्या वापरातले हे तांदळाचं पीठ आहे तेच नॉर्मली वापरलेलं आहे.
आता हे आपल्याला साधारणतः मध्यम आचेवर एक सहा ते सात मिनटं रंग न बदलता अगदी तळापासून ढवळत हलका हलका सुगंध येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत, जेणेकरून यातला सगळा कच्चेपणा कमी होईल आणि मोदक खाताना अगदी छान चवीचे लागतील. आता इथे तांदळाचं पीठ भाजून साधारणतः पाच मिनटं झालेली आहे. हलकासा रंग थोडासा बदामी झालेला आहे आणि यातून छान सुगंधसुद्धा यायला सुरुवात झालेला आहे. तर ह्या उकडीच्या मोदकाचं प्रीमिक्स बनवण्यासाठी तांदळाचं पीठ किंवा तुम्ही सुगंधित मोदक पीठ घेत असाल, चांगलं खरपूस भाजलं की मोदकाला खमंग चव तर येते, प्रीमिक्स टिकायला मदत होतं, म्हणून असं हे हलकासा बदामी रंग येईपर्यंत छान भाजून घेतलं आहे. मस्त पांढरं शुभ्र असं हे तांदूळाचं पीठ छान भाजून गेलं की सेम कपने अर्धा कप यामध्ये दुधाची पावडर म्हणजे आपण डेअरी व्हाईटनर घेतलेली आहे. तुम्ही स्किम मिल्क पावडर घेतली तरीसुद्धा चालू शकेल. दुधाची पावडर घातल्यामुळे छान मावा किंवा खव्याप्रमाणे आपल्याला हे मोदक चवीला लागतात. आता हे फक्त अर्धा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी मध्यम करूनच आपल्याला हे प्रीमिक्स तयार करायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता या साईडला सुरुवातीला भाजून घेतलेलं डेसिकेटेड कोकोनट आणि खसखस होती ती सुद्धा घातलेली आहे आणि हे सुद्धा यामध्ये मिक्स करत साधारणतः अर्धा मिनटं आपण छान भाजून घेतलेलं आहे. सगळ्या घरात मस्त पिठाचा खोबऱ्याचा असा छान सुगंध पसरला आहे. या साईडला अर्धा चमचा वेलची पूड आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. नैवेद्याला तुमच्या मीठ चालत नसेल तर मीठ तुम्ही ते स्किप करू शकता, पण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते, म्हणून अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता आपण या स्टेजला गॅस बंद केलेला आहे. आता ही सगळी जिन्नस पंख्याखाली आपण संपूर्ण पंधरा वीस मिनिटासाठी थंड करून घेणार आहोत. लक्षात असू द्या, असं हे प्रीमिक्स संपूर्ण थंड झाल्यानंतरच गूळ किंवा साखर पावडर आपण यामध्ये वापरणार आहोत. अजिबात गरम असताना हे वापरायचं नाही, नाहीतर हे त्याची पेस्ट होऊ शकते किंवा हा घट्ट गोळा होऊ शकतो. म्हणून संपूर्ण थंड झाला की यामध्ये सेम मेजरिंग कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात आपण इथे पिठी साखर घेतलेली आहे. सिम्पली साखर मिक्सरला बारीक पावडर करून यामध्ये वापरली. तुम्ही गुळाची पावडर जरी यामध्ये अर्धा कप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. गूळ किंवा साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आपण यामध्ये दुधाची पावडर वापरली होती म्हणून साखर अर्धा कप अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेली आहे. तर अगदी उकडीच्या मोदकाला जसा पांढरा शुभ्र रंग येतो तसंच आपला या प्रीमिक्सला आलेला आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक तीनशे ते साडेतीनशे ग्राम तुमचं हे मोदक प्रीमिक्स तयार झालेलं आहे. संपूर्ण थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून वापरू शकता. अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहतं. फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. तर गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पेढे बनवा, लाडू बनवा, मोदक बनवा, हवे ते नैवेद्यासाठी प्रसादासाठी हे पदार्थ तुम्ही तयार करू शकता. एकदाच करून ठेवलं तर अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहतं. आता हे उकडीचं मोदक प्रीमिक्स वापरून नक्की मोदक कसे बनवायचे ते सुद्धा बघणार आहोत. अगदी पाच सहा मिनिटात तयार करू शकता. तर त्यासाठी सेम मेजरिंग कपने एक कप दाबून आपण इथे हे मोदक प्रीमिक्स घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, पण घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या कपाने किंवा वाटीने मोजून घेणं गरजेचं आहे.
ज्या कपने एक कप दाबून तुम्ही इथे प्रीमिक्स घेतलेला आहे अगदी त्याच कपने अर्धा कप आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. म्हणजे एका कपाला अर्धा कप असे याचं प्रमाण आहे, पण दूध लागेल तसं थोडं थोडंच आपल्याला इथे वापरायचं आहे. सुरुवातीला आपण इथे पाव कप दूध घालून मध्यम आचेवर हे जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. जसं जसं तुम्ही हे करत जाल तसं तसं याचा छान स्मूथ आणि गोळा व्हायला सुरुवात होतं. तर थोडं इथे घट्ट वाटते म्हणून थोडंसं आणखीन इथे दूध आपण इथे वाढवणार आहोत. म्हणजे लागेल तसं थोडं थोडंच आपल्याला इथे दूध किंवा तुम्ही इथे पाणीसुद्धा वापरू शकता. असा हा थोडंसं दूध वापरून आपण हे छान पुन्हा एकजीव करून घेतलं आहे. पुन्हा थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून उरलेलं सगळं आपण इथे दूध वापरणार आहोत. म्हणजे एक कप हे प्रीमिक्स दाबून आपण घेतलेलं होतं तर त्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप कोमट दूध लागलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी जास्त लागू शकतं. असा हा घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे छान एकजीव करत हे चांगलं प्रीमिक्स तयार केलेलं आहे. तसा हा घट्ट गोळा व्हायला मध्यम आणि मोठ्या सेवर साधारणतः एक चार मिनटं मला लागलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. अशी याची छान पेढ्याप्रमाणे गोळी व्हायला लागली की आपल्याला भाजणं किंवा परतणं बंद करायचं आहे. अगदी फटाफट होतं आणि सुरुवातीला सगळी जिन्नस प्रीमिक्समध्ये आपण खरपूस भाजल्यामुळे वेगळं तुम्हाला इथे भाजत बसावं लागत नाही. आता इथे थोडंसं गरम हे प्रीमिक्स असतानाच मी हाताला थोडंसं तूप लावून हे छान गोळा होईपर्यंत मळून घेतलंय. तुम्हाला जमत नसेल तर थोडंसं तुम्ही इथे थंड किंवा कोमट करून घेऊ शकता, पण शक्यतो अगदीच थंड करू नका कारण पटकन याचा घट्ट गोळा होतो. तसं हे आपण छान गरम असताना असा हा छान गोळा करून घेतलेला आहे. आता याचे तुम्ही पेढेसुद्धा तयार करू शकता. असं हे छान पातळ थापून तुम्ही याची छोटी छोटी बर्फीसुद्धा तयार करू शकता. म्हणजे बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला हवे ते प्रकार तुम्ही या प्रीमिक्स किंवा या गोळ्यापासून तयार करू शकता. हाताने मळून घेतलं की अगदी स्मूथ छान एकसारखा गोळा होतो. हाताला थोडंसं तूप लावून घेऊ शकता. एकसारखे छोटे छोटे लाडू किंवा असे हे छोटे छोटे पेढे केलं तरी अगदी छान लागतात. कधीतरी असे छोटे छोटे पेढे करा, कधी कधी मोदक करा. असे हे वेगवेगळे नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी तुम्ही हे पदार्थ करू शकता. आपण या साच्यामध्ये असे मोदक तयार करणार आहोत. अगदी दोन मिनिटात भरपूर मोदक तुम्ही वळू शकता. तर घरामध्ये जे कोणते तुमच्याकडे ॲल्युमिनियम, स्टील किंवा प्लास्टिकचे मोल्ड वगैरे मोदक पात्र असतील त्यामध्ये तुम्ही करू शकता. हवं असेल तर याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. छोटी छोटी गोळी घालून हाताने चांगली दाबून आपल्याला हे मोदकामध्ये भरून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकाला छान आकारसुद्धा येईल. तर साधारणतः एक मध्यम आकाराच्या लिंब्या एवढा आपण हा गोळा घेऊन असे हे मोदक करून घेतलेला आहे. तुमचा साचा जितका लहान, मोठा, मध्यम आकाराचा असेल तसे तुम्हाला मोदक करता येतील. पण मोदक साचा घेताना छो शक्यतो छोटे छोटेच घ्या, म्हणजे एकसारखे भरपूर मोदक तुम्हाला करता येतील. तसा हा मोदक आपला तयार झालेला आहे. छान पांढरा शुभ्र, तोंडात टाकताच विरघळणारा. आता तुम्हाला जर यामध्ये सारण भरायचं असेल ना तर थोडंसं खजूर पेस्ट, त्यामध्ये थोडासा सुकामेवा मिक्स करून त्याची गोळी करून मध्यभागी तुम्ही भरू शकता. म्हणजे जसं ते उकडीचे मोदक करतो ना अगदी तसंच तुम्हाला फीलसुद्धा येईल. तसं हे खूप साध्या सोप्या पद्धतीत मस्त पांढरे शुभ्र असे हे लुसलुशीत छान मोदक खाण्यासाठी तयार आहेत. आणि आपण घेतलेले जिन्नस साधारणतः असे हे मोठ्या आकाराचे नऊ मोदक तयार झालेले आहे. तुम्ही लहान मोठे जसे करत असाल त्यानुसार तुमचे मोदक तयार होतील. एक मोदक तुम्हाला इथे मी फोडून दाखवते, तुम्ही इथे बघू शकता अगदी छान पांढरा शुभ्र पेढ्या किंवा मावा खवाप्रमाणे हे मोदक आपले तयार होतात.
तसे हे मोदक प्रिमिक्स करून तुम्ही असे हे मोदक नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.